नमस्कार मंडळी, ज्यांना कोणाला भेंडी आवडत नसेल ना त्यांनी हा पदार्थ एकदा नक्की करून बघा. हा पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला नक्कीच भेंडी आवडेल. एवढी भन्नाट चव की लगेचच बनवायला घ्याल. असा हा भाजलेल्या भेंडीचा जुना पारंपरिक झणझणीत पदार्थ. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी पाव किलो ताजी भेंडी घेतलेली आहे. त्यानंतर ही भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतली आहे. हे बघा. तर सर्वात अगोदर ही भेंडी आपण मधोमध चिरून घेऊया. तर भेंडी आपल्याला अशी मधोमध चिरून घ्यायची आहे. हे बघा. त्यानंतर भेंडी आपल्याला आतमध्ये छान अशी बघून घ्यायची आहे. कीड वगैरे लागलेली असू शकते, त्यामुळे व्यवस्थित अशी बघून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या भेंड्या चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या भेंड्या चिरून झालेल्या आहेत आणि एकही भेंडी किडकी निघाली नाहीये. आपण आता ह्या भेंड्या भाजून घेऊया. त्यासाठी अशा पद्धतीची जाळी मी गॅसवर ठेवून घेतलेली आहे. हे बघा. आता यावर आपल्याला थोड्या थोड्या भेंड्या घालायच्यात. भेंडी आपली जाळीवर ठेवून झाली की आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान अशी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही भेंडी आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान अशी डाग पडेपर्यंत भाजून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेली भेंडी देखील भाजून घेऊया. तर इथे आपली सगळी भेंडी भाजून झालेली आहे. थंड होण्यासाठी आपण ही थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मुठभर शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाणे छान असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे आपले मस्त खमंग खरपूस भाजून झाले की आपण हे काढून घेऊया. त्यानंतर याच तव्यामध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर यामध्ये मी काही तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आहेत आणि काही कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालूया. त्यानंतर अगदी अर्धा चमचा तेल यामध्ये घालायचं आहे आणि ह्या मिरच्या आणि लसूण आपल्याला डाग पडेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे.
तर आपला हा लसूण आणि मिरच्या छान अशा डाग पडेपर्यंत भाजून झालेल्या आहेत, काढून घेऊया. तर इथे आपली भेंडी देखील छान अशी थंड झालेली आहे. तर सर्वात अगोदर याचा मी देठ कट करून घेतेय. त्यानंतर भेंडी आपल्याला दोन भागांमध्ये कट करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही भेंडी छान अशी कट करून झालेली आहे. आपण आता ही खलबत्त्यामध्ये काढून घेऊया. भेंडी आपली खलबत्त्यामध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर भाजलेला लसूण आणि मिरची घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर कुटून झालेलं आहे. हे बघा इतकं जाडसर मी कुटून घेतलेलं आहे. आता तुम्हाला खलबत्त्यामध्ये हे कुटायचं नसेल तर मिक्सरला जाडसर फिरून घेतलं ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तव्यामध्ये आपल्याला पुन्हा एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरं आपलं छान फुललं की यामध्ये आपल्याला ठेचलेली भेंडी घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हा भेंडीचा thecha आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. नेहमी नेहमी आपण तीस तीस भेंडीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना तर असा thecha करून बघायला काहीच हरकत नाही, चवीला जबरदस्त लागतो. तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपला हा झणझणीत भेंडीचा thecha बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खाल्ला ना तरी खूप छान लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा thecha काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.